आणि आम्ही या भारताचे मूळ निवासी, इथले आदिवासी, इथले मूळ निवासी, इथले नागवंशी आम्ही लोक. आणि आम्हाला गुलाम बनवलं इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने. आम्ही राजे होतो, बळीराजा इथला राजा, इथला आदिवासी इथला राजा आहे. इथला अस्पृश्य महार, मांग, चमार, ढोर, कुंभार, डक्कलवार हा इथला राजा माणूस आहे. परंतु इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने तुम्हाला गुलाम बनवलं. तुमच्या तोंडामध्ये मडका आणि पाठीला झाडू लावला. आणि तुमच्या सावलीचा विटाळ केला जायचा. तुमच्या थुंकी जर या जमिनीवर पडली ती जमीन अपवित्र व्हायची. तुमच्या पायाच्या ठशाने इथली जमीन अपवित्र व्हायची. तुम्हाला महार म्हणून, धेड म्हणून चिडवलं जायचं, हिनवलं जायचं. अरे गावाच्या कुसा बाहेर हाकलला गेलेला हा माझा समाज आहे. इथे आमच्या आई बहिणीच्या आबरूची धिंडवल्या काढल्या जायची, आम्हाला गुलाम बनवलं जायचं, आम्हाला चाकरी करायला जायचं. परंतु अरे बा भीमा, तुझा जन्म झाला आणि गावाच्या कुसा बाहेर राहणारा माझा समाज हा राजवाड्यात आला. हे बाबासाहेबाचे पुण्य आहे. अरे बा भीमा, तुझा जन्म झाला आणि जे लोक अज्ञानी होते, जे लोक गुलाम होते, ते I S झाले, I P S झाले, इंजिनियर झाले, वकील झाले, कलेक्टर झाले, शेती करू लागले, त्यांच्याकडे गाड्या आहे मोठ्या मोठ्या.